नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज चाललो आम्ही मुरुडला फार्म हाऊसवर आणि आमच्या सोबत आहे कंपनीतली गँग आहे, कारण उद्या पूजा आहे कंपनीत आणि वर्षात एकदा पूजा असतं म्हणून सुट्टी भेटले सगळ्यांना. तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये. सगळे गेलेत खरेदीला, सामान घ्यायला थांबलेत, तर भेटू पुढे. चला गेले दोघे जण पुढं, तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये. Bye bye. तर चला जस्ट निघालाय, गाडीत पेट्रोल टाक, पेट्रोल पंप थांबलेलं, जर कोण नाही आले सगळे गेली पुढं. गाडी चालवत चालवत थोडी नाही दादाने टाकले पेट्रोल संपवायचा तरी टाकला थोडा. तर चला भेटूया डायरेक्ट तलेखार. हे पंचड अभयारण्य आहे ना तिथे, कारण वरून जाणार आहोत, खालून रस्ता खराब झाला. तर चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये. पोहोचलो हमारी मंजिल आणि कोणा मंजिल पोहोच गया. तर चला, तर चला मंडळी, सगळी आमची आली गँग आणि चाललो आम्ही. राकेशची जंगम आणि केतनची घाग, कुमार घाग आणि गँग बघा आमची सगळी. आम्ही दोघेच आहेत कवली पोरा, सगळी आहे तिथे. आणि अहो तिसरा पण आहे ना, विसरलं विसरलं, मेन मॅनेजर आमचा. तर चला, आणि शिल्के काका की जय. आणि डॅनी बघा, डॅनी डॅनी
काय झाले, वाट लावली सगळी तिकडे.
चला भेटू पुढे आता कंटिन्यू ब्लॉग मध्ये. चला निघालो आम्ही डायरेक्ट, आता भेटू ठिकाणी गेल्यावर, कारण ब्लॉग जास्त मोठा होता आता, लोकांचे कमेंट येतात बाबा मोठे ब्लॉग बनवू नको, तरी बघू करू ट्राय. थोडक्यात थोडका. आणि पाऊस आलाय, थोडक्यात थोडका, सगळी चालले, पाऊस आलाय तसा पण. चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. रस्ता बघा, घने दाट जंगल, बाकी जण पाठी जर आहेत पण तरी व्ह्यू बघा भारी आहे. पाठचा माणूस आमचा एकदम बेकार आहे. तो वादा झालाय गाडीवर, गाडी टेकते खाली. अरे पलाव.
गाईज, जस्ट पोहोचलो आम्ही आता kashid beach. तर बघा, बघू थांबतात का विचारू, पण ह्या लाटा बेकार आहेत, जाम पाणी भरलाय. ए दा, थांबायचं काय? हो, काय बोलतात, थांबायचा का नाही ते? धरून ठेव साहेब. नाही थांबायचा.
इथून आतमध्ये टाक.
कल्पतरू टाकायची का आतमध्ये?
हा. थांब, त्यांना उद्या नाही सरळ जाते मी.
तर गाईज, पोहोचलो आम्ही जसं आमच्या लोकेशनला आणि गँग आली आणि हा कल्पतरू रिसॉर्ट. तर चला, चाल गाडी घे साहिल. ए साहिल, साहिल गाडी घे ना. बघू शकता काय संध्याकाळी बुक केलाय, पण कुठं आहे काय साहिल, कुठं आहे काय? आणि आमचा डब्बेवाला कलर कॅम्पची लोक म्हणजे यायला घे कामगार पक्ष बघ कसला बुक केला. काका, तुम्हाला काय बोलायचं आहे? कसं वाटला?
छान आहे.
छान आहे. पौशिव का लोलशिव?
आंघोळी करणार.
<laughs> आंघोली करणार बोलतोय. ते लावतो गाडी आणि कंटिन्यू ब्लॉगमध्ये. चला बघू, आतमध्ये जातो. रूमची व्यवस्था पिल्ला तर टाईट वाटते, बघू. काय कुठं आहेत रूम? कुठं आहेत अजून वर गॅलरी आहे का इकडं बघायला? एकदम बेस्ट तुला वाटतंय. पाठी समुद्र बनवतो, व्ह्यू बघायला भेटा पाहिजे. व्ह्यू कुठं आहे ते गॅलरी जायला? तर पण नाही, काय काय नाही. ती रूम आम्ही एंट्री ओके आहे. अरे हो, तुम्हाला खाली झोपासाठी आहे गॅलरी. अरे इथं काय ते दिसा, पण काय ते दिसा आहे ना तरच उपयोग आहे. समुद्र पाठी आहे. आणि कुमारचं यंदा लग्न आहे, तर सगळे नाचले या.
हा राईज जस्ट आम्ही आता चेंजिंग केले सगळे आणि केतनजी घाग आणि आमचे जे आणि डॅनी, ओ डॅनी काका, दोन रूम आहेत. आणि हे बघा आलेला वाटोला केला, हे माणसाने वाटोला केला, आखी एसी उपकून काढले. इथं मेंटेनन्स करायला गेलेला. दोन रूम आम्हाला दिल्या. अरे मामा बसला पाटावर रे कुमारला घेऊन. बघ पुढं बोल बोल पुढं. थंड सोय चाललाय ना इकडे बिजा बघ. ए काय रे, चला हाय पाठवला का शेलक्या हो? हाय काय आम्ही बघ, आम्ही बघ कवली पोरा आणि हे सगळे लग्न झालेले आहेत. हा बघ. चले जाऊ चला आपण.
घेऊन जा वडापाव घेऊन जा.
चला आम्ही चालू थंड आणायला, कारण आम्ही थंडाशिवाय काय दुसरा पित नाही. हो हाय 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 आई आहे. छकुला बघ छकुला, ए छकुला बघ केतनदा, ए केतनदा, ए या लवकर या लवकर या. ए छकुला आलाय, छकुला आलाय बघ, अहो छकुला बघ. कडक दिसतो रे.
तरी काय बघा.
हो चाललो बघ, नाश्ता चाललो. चला मंडळी कंटिन्यू ब्लॉग मध्ये पोचलोय आम्ही आलो. थांबा थांबा थांबा, लय सर आहे पोचलो आता जस्ट. आणि आमची मंडळी गेली रूमला लावून आणि आम्ही तिघा कुठे हेपटत होतो काय माहित. थंडा घेत आणि आमच्या मावशीने खाल्ला डोका वारा पवाळी. नको तुझी विहिरीवर जायला तोंडा का बघताना होत होता. थांबा चला पोचलो रूम मध्ये. Bye bye. ए साहिल कुठं आहे? साहिल साहिल कुठं आहे? राधा ही तर चला चाललोय सगळे गरम होऊन नाचून आता Swimming पूल मध्ये बाहेर नाचतात सगळे. हा. काय मग सॉकेट असेल देतो का न्यायला? हा. ए, घामटलो आता. Swimming पूल मध्ये जायचा, दोन तीन उड्या मारायच्या, परत यायचा. आणि शिरके जाम नाचतात पण नाचताना नाही.
घेऊन जाऊ.
हा, जेवायचा का परत सर रश्याशी भारी आहे पण रे. तुम्ही या इथे, मस्त आहे रिसॉर्ट, रूम बिम एकदम भारी आहेत. आता परत चाललोय. इकडून जागा आहे भारी आहे. हा, इकडून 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 चला. आणि हे बघ, हे कुठं पळालं बा, बरा आहे रे तुझा. हा यात अरे इथं सॉकेट नाही का साहिल गाणं लावायला?
कुठं आहे हा तलाव? मग साहिल बाहेर जातो साहिल. मग आता जा आता केतन दाला कॉल कर. केतन दा वरती आहे बघ. आणि ते लाईट नाही ती आज गेलो ना कुठं खाली. खाली एवढं रात्रीचं आलोय. Swimming पूल बघा. आया वा हा ते वा गचललो ना. नाही चालू ना बस जिरला आहे पाणी. चला कंटिन्यू ब्लॉक मध्ये.
का पाणी निळे भोर आकाश एकदम निसर्गाच्या हवामध्ये एकदम ओके.
I I उडव उडव कारंजा उडव उडव कारंजा उडव. हा टाईट रे टाईट कारंजा उडवताय तुम्ही पण. तुम्हाला ते काय पण हा कारंजा ना भलताच उडवता तुम्ही. हे कारंजा भलता मोबाईलचे अरे मोबाईल काय केला झाला झाला. हा कारंजा व कारंजा. तर मंडळी जस्ट आलोय रूमवर आणि बसलोय. जेवायची सोय चाललंय वाढलेला आता आठवण आली ती जेवणाला. आणि शाकाहारी जंगम veg
Veg veg only veg.
काय कामात नाही मॅचेस बघता आले वासना. आणि भाकऱ्या आज मटन. अरे वर हे कोण खाते पाव? पावाचा माणूस मग मटणाचा पाव मान व्हेज आहे. बसलोय नाही चेंज. ए भटजी दोघ जण बसलो जाऊन तिकडं. बोलू जेवण घेऊ, जाम भूक लागली. आणि कुमारला टेन्शन आलाय कारण आज सगळ्यांच्या बायका तिथं आणि कुमारच्याच बायको नाही. तर चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये जेवण घेतो, भूक लागलाय. Bye bye. Good morning सगळ्यांना. आज आमचा दुसरा दिवस आहे. रात्री एंड करायला भेटलं ना म्हणजे सांगायला. जेवलो आणि जसं झोपलो. झोपलो म्हणजे खाली गेलेलो आणि थोडा बसलो खाली. बसून 1 वाजता आलो वरती. परत 1 वाजता येऊन मग 3:30 वाजता झोपलो, कारण झोपच नाही. सगळ्यांचा बाजार डोकं एखाद्या दुखा होता. आणि इकडं बीच आहे म्हणजे झाडांमध्ये दिसत नाही. व्ह्यू चांगला आहे. फ्रेश झालोय फक्त आंघोळ केलेलं आहे. Swimming पूलमध्ये नंतर जा. तर चला बघूया सगळे उठलेत काय. आणि मॉर्निंग कधीच झालाय आणि अध्यक्ष आज फ्री झालेत. हॅलो केतनजी घाग, कशी तुमची मॉर्निंग झाली?
Very good morning.
Very good morning, very bad morning. 3:30 वाजता झोपलोय रात्री.
All for
सकाळचा व्ह्यू बघा. विला मात्र एक नंबर आहे. या आलं तर तुम्हाला जमलं तर. आणि ह्या काय कोटात गेला. तर चला निघालो आहे मी. सगळे फोटो काढले कारण फोटो काल वाजता काढला नव्हता. नाही म्हातारी माणसं ऐकत नाही फोटो कार. चला येतो नंतर परत. ड्रायव्हर चेंज, ड्रायव्हर नीट घे गाडी माझी. तुझी गाडी नाही विक्रांती. चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये येतो आम्ही.
काय खाल्ला ना सकाळपासून. एक मिनिट बॅटिंग करतो. आता नाश्ता चहा भेटला जाम झाला. आज दुसरा प्लॅन आहे. काय दुसरा आता आहे ती मजा. काय बोलता परत बोला, काय बोलता बोला आता.
डीजे
काय बोलायचं कामाचं नाही. काय काय बोला बोला.
डीजे वाला एक नंबर आहे. हा, यांना अशा चांगल्या पद्धतीने त्यांनी फोटो आमचे काढलेले आहेत.
आणि आमचा नाश्ता पण आलेला आहे.
आणि आता वडापाव आलेला आहे आणि वडापाव.
याला लय टेन्शन आलंय तर नाश्ता बघून.
हा.
आणि तुम्ही बोला, तुमचं चालू द्या. अरे चालू द्या बोलतो, पहिला नाश्ता करू दे बोलतो.
वडापावचा आस्वाद.
वडापावचा आस्वाद येतात आणि मी चहाचा आस्वाद येतोय आणि आमचा आस्वाद. चला कंटिन्यू राहा.
मिरची, एक मिरची घे ते.
मी पोचलोय तर म्हणजे निघालो तिथून, माझ्याशी चालू नाही करायला भेटला. आणि आता kashid beach वाईज मजा घेता आणि असल्या पाण्यात एकच लोक मजा घेऊ शकतो. हा बघ इकडं आहे. काय रे नंबर पाहशील का तू?
हा, माझा नंबर बोल.
मला काला का माझा ते रजिस्टर पिसालाच आमचं सगळे रजिस्टर बघा सगळं. साला उमर 55 और दिन 55 इसका. हे देखो पाणी बोलतो पुढं पुढं ते काय जे आलाय कधी सुधारतील. पाणी आहे तो, या लवकर या. आणि हे बघा काय गोला करता हो?
ए खरे.
डगरा. नती बघा, नती बघा, नती.
डान्स दाखवा त्यांना, पहिले डान्स दाखवा त्याशिवाय कसं समजेल.
हा डायरेक्टर बघा. ए काय रे नीट नाही करत ते मधल्याला काढ. हेलायचं मन झाला जेवण म्हणून बॉल विकेट यायला लागला आणि कोण पवत नाही, बॅटिंग करत नाही तर काय
100% बॅट्समन ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर आहे. बघू आता कुठला गाव, कुठला?
भुवन भुवन.
भुवन वर्सेस होलंदर. बघूया. ए या, चला या. नीट मार ना आता, आहे भाषे मुस्काटात. ऑलराऊंडर आहे बोलतो. आवड कुठं मारला. केलो आता डायरेक्ट नंतर भेटूया. ए कुठे गेलाय? इथंच घे, इथंच घे. चला कंटिन्यू ब्लॉक मध्ये. शाबास. अजून झालं नाही बॅटिंग.
आउट आहे ना.
ए एक उकला, एक उकला, एक उकला. हा काय ठीक आहे. नीट टाक, नीट टाक. शाबाश. हो दे. बघा हे कामातलं असं करायला लागतात. अरे शॉर्ट बघ. आहे आहे आम्हाला खेळता येत नाही काय.
आवड आहे, पाय लागला, पाय लागला, हे पाय लागला. निघतो आम्ही आता जाळा, टाइम पण झाला. आता गेलो परत डबल चार्ज लावतील रिसॉर्टचा. म्हटलं एवढं पावसाचा पण दमले सगळे. चला रे. हा एकट्याने मजा केली आज. तर चला भेटू. का बोलता, कसा वाटला?
आनंद भेटला का नाही कसं भेटला?
तुम्हाला? तुम्ही, आम्ही घेऊ आनंद. तुम्ही आता जाते तर गेलो मग. चला भेटू रिसॉर्टवर गेल्यावर. Bye bye. चला मंडळी, रात्री तुम्हाला काय दाखवायला भेटलं कारण नाईट होती पुरा आणि रिसॉर्ट काही दिसत नव्हता. राज आणि मित्र भाऊस काल लय भाऊ मदत केली आम्हाला रात्री जिवंत ठेवायचे. आणि रिसॉर्ट बघा, तुम्ही येऊ शकता. हे नाशिकवरून आलात काल. हा बाबा, तर व्ह्यू बघा एकदम भारी, कारण रात्रीच जाम भारी वाटत होता. आणि समुद्र किनारीच आहे म्हणून. आणि भाऊच आमचे नाशिकचे आहेत ते पण मित्र आहेत. आणि हा बघा, बघा. गाईज, मी आलोय घरा आता, तर मगाशीच आलोय घरी. पाऊस होता मुरुडपासून, ब्लॉग एंड करायचा राहून गेलता कारण जाम भिजलो. मुरुडपासून जो पाऊस लागला तो घर येसपर्यंत. आणि आता दमलेच जाम, मोले अरे आराम करते. तर चला ब्लॉग इथेच एंड करतो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.